हो. आता काढू का तुम्हाला बी काढू?
मला बी काढ, मी बी दिसलो पाहिजे याच्यामध्ये डॉक्टर. आता हा जो काय प्रकार आहे मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हे या पेशंटला हे डॉक्टर किंवा हे व्यक्ती काय करत आहे, तर नमस्कार. प्रथम मी माझा परिचय देतो. मी ॲक्युपंक्चरिस्ट डॉक्टर अशोक वाघलावाळे, संभाजीनगर येथे माझं क्लिनिक आहे. आज बुधवार 8 तारीख, उंद्री येथे एक व्हिजिट डे म्हणून दिलेला आहे मी. विजय मेडिकल येथे माझी एक व्हिजिट डे असतो. तर या प्रकारे असं कुणाला जो त्रास असला, गुडघ्यामध्ये दुखत असले, कंबर दुखत असली, पाठ दुखत असली, मान दुखत असली, तर रोप थेरपीद्वारे मी माझ्या रुग्णांना बरे करतो. ज्या कोणाला कोणाला अडचण असेल तर त्यांनी उंद्री विजय मेडिकल येथे प्रत्येक बुधवारी संपर्क साधावे. डॉक्टर अशोक वाघलावळे, माझा नंबर 8888964209. गुडघ्याच्या आणि मानेच्या कमरेच्या दुखण्यासाठी 99% इलाज होतो आणि मी करतो. माझे पेशंट प्रतिसाद दिलेला आहे. भरपूर रुग्ण मी बरे केलेले आहे रुग्णसेवा देऊन. त्यामुळे ज्यांना कोणाला अडचण असेल त्यांनी या थेरपीचा अवश्य लाभ घ्या. बघा, कोणता गुडघा दुखत होता? किती दुखतोय?
थोडा इथे.
बरं. पहिल्यापेक्षा किती कमी झाला?
50%.
50% कमी झाला का पक्का?
पक्का लगेच.
नुसता हाला हा नाही. हां, बघून घ्या. पाय सोडा खाली लागलंच तिकडं. हां, रिलॅक्स वाटतोय? उचला पाय. नाही, खाली फोल्ड करा, फोल्ड करा. बऱ्यापैकी बरं वाटतंय.
वाटून जाणार.
बघून घ्या, चालून बघा लागलं, खाली उतरून थोडं चालून बघा.
बंद करू का?
हां, इकडं. त्रास होतो का काही?
त्रास फक्त आता या असं वाटून राहतो हा त्रास.
बरं, पण इकडचा गोटा मग कमी पडला गुडघा?
कसं याच्यावर ज्यावेळेस दाब पडते असा, त्यावेळेस दुखल्यासारखं वाटतेच.
गुड हां. हां हां वाटतो. पण पहिले आणि आतामध्ये किती साम्य आहे?
पहिल्यापेक्षा बराच फरक पडत दिसतो. पहिल्या वेळेस जखडेल शरीर होतं, जखडेल होता, आता मोकळं वाटतं मला.
हां हां ठीक आहे, ठीक आहे. तुमचं नाव सांगा एक वेळेस.
मी नारायण अर्जुन कळमकर, राहणार किन्ही सडक, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बरं, ठीक. चलो, धन्यवाद.